सिडकोतील राजरत्न नगरमधील सुषमा ट्रेडर्स या दुकानात सोमवारी रात्री चोरी झाली. या दुकानातील भांडे आणि कपडे असा एकूण नव्वद हजार ते एक लाख रुपयांचा माल चोरीला गेला असल्याची माहिती दुकान मालक पाटील यांनी दिली.
आमच्या दुकानातनं इस्त्र्या, साड्या, कॉपरचे भांडे, पितळाचे भांडे असे सहाच्या चार ते आपलं बारा ते सहाच्या दरम्यान चोरी झालेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला ते सकाळी साडे आपलं सकाळी सहा वाजता माझ्या लहान भावाने आम्हाला फोन केला की कडी का लावलेली आहे म्हणून. आईने कडी उघडल्यानंतर आम्हाला ते कळालं की आमच्या दुकानात चोरी झालेली. मग लगेच आम्ही पोलीस डिपार्टमेंटला कळवलं आणि पो पोलीस आले. नव्वद ते एक लाखाचा मुद्देमाल आहे.
घटनेची माहिती कळताच अंबड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन दुकानाची पाहणी केली. पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत. दरम्यान राजरत्न नगरमधील स्थानिक रहिवाशांच्या सायकल चोरी झाल्या. ऐन सणासुदीच्या काळात चोरींच्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, सिडको.